झोपेतून उठल्यावर आपल्यापैकी अनेकांना चहा किंवा कॉफी लागतेच. बहुतेकदा आपल्या सकाळची सुरुवात या पेयांनीच होते. पण आता आपल्याला याचा फेरविचार करावा लागू शकतो, कारण उपाशीपोटी हे पेय प्यायल्यामुळे आपल्या शरीरावर त्याचे नकळत दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळेच बऱ्याचदा डॉक्टरसुद्धा आपल्याला सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात लिंबू पिळून ते पिण्याचा सल्ला देतात. त्याचा आपल्या शरीराला नक्कीच फायदा होऊ शकतो. थोड्या वेळानंतर आपण चहा किंवा कॉफी घेऊ शकतो. उन्हाळा सुरू झाल्यानंतर तर लिंबू पाणी हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात ते आता आपण बघूया. शरीर शुद्धीकरण. शरीरातील एन्झाईमच्या कार्यासाठी लिंबाचा खूप चांगला फायदा होतो. विशेषतः शरीरातील विषद्रव्ये शरीराबाहेर फेकली जातात. तसेच डोकेदुखी आणि थकव्यावर लिंबू पाणी हा उत्तम पर्याय आहे. रोगप्रतिकारक प्रणालीला उत्तेजन. आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक प्रणालीसाठी सी जीवनसत्व खूप महत्त्वाचे आहे. लिंबाच्या रसामध्ये सी जीवनसत्वाचे प्रमाण खूप जास्त आहे. जेव्हा आपल्याला टेन्शन, ताण येतो त्यावेळी सी जीवनसत्वाचे प्रमाण लवकर घटते. त्यामुळे आपल्याला ताण येतो किंवा तणावाच्या काळात तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला आहारामध्ये सी जीवनसत्वाचे प्रमाण वाढवायचा सल्ला देतात. लिंबाच्या रसामुळे पचनाला मदत होते, कारण शरीराच्या पचनसंस्थेतील विषद्रव्ये बाहेर पडतात. त्याचबरोबर अपचनाची जी काही लक्षणे आहेत, जसे छातीत जळजळ, पोटात वायू होणे, ढेकर येणे आदी लक्षणे कमी होतात. वजन कमी होण्यास मदत. लिंबामध्ये आणि इतर काही फळांमध्ये पेक्टिन नावाचा तंतुमय पदार्थ असतो, त्यामुळे पोट भरल्याची भावना जाणवते. त्यामुळे एक पेलाभर लिंबू पाणी प्यायल्यास जेवण कमी जाईल. तसेच काही प्रमाणात उष्मांक कमी प्रमाणात पोटात जातील, म्हणजेच आपल्याला कमी प्रमाणात जेवले तरी पोट भरल्यासारखे वाटेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लिंबू हे आम्ल प्रवृत्तीचे असते, त्यामुळे लिंबाचा रस नुसता न पिता तो पाण्यातून घेणे अधिक श्रेयस्कर. नाश्ता करायच्या अगोदर अर्धा तास लिंबू पाणी पिणे अधिक चांगले.